शिर्डीमध्ये दे साईबाबांचं सा देवस्थान हे आंतरराष्ट्रीय दर्जेचं असल्यानं या ठिकाणी साईबाबांच्या दर्शनास जगभरातील लाखो भाविकांची गर्दी सातत्यानं होत असते कोरोनाचा नवीन व्हेरियंट सापडल्याची दक्षता म्हणून याच पार्श्वभूमीवर राज्याचे महसूल मंत्री आणि अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देवस्थान कमिटीला सर्व भाविकांना मास्क सक्ती करून मास्क पुरवावेत असं आवाहन केले साईबाबा मंदिर परिसरात नो मास्क नो एंट्री असा बोर्ड देखील लावण्यात यावा असं पत्रकारांशी बोलताना महसूल मंत्री विखे पाटील यांनी सूचित केलंय शिर्डी शिर्डीमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी संस्थानं मी सूचना दिल्या आहेत की त्यांचे सर्व मास्क संस्थांनी पुरवावेत आणि मोठा बोर्ड लावा भाषा नो मास्क नो दर्शन ही मला वाटतं आता संस्थांनी ता ता तात्काळ ही अंमलबाजवणी करण्याची आवश्यकता आहे स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं त्यामुळे असा काही फार खर्च नाही मास मास्क पुरवण्यामध्ये तर संस्थांच्या अधिकाऱ्यांना मी आज सूचना देणार आहे की जे काही भाविक येतील दर्शन रांगेत सुरू सुरू होताना त्यांना मास्क द्यायचा पण मास्क जर तुम्ही घेत घातला नाही तर दर्शन मिळणार नाही